Pune तेथे काय उणे, समृद्ध pune, सुसंस्कृत pune, विद्येचे माहेरघर, पुण्याला अशी अनेक बिरुदावली लाभलेली आहे. पण सध्या पुण्यामध्ये काय घडतंय तर पुण्यामध्ये गुन्हेगारी जोरात चालू आहे. मध्यंतरी कोयता गँगने अख्ख्या पुण्यामध्ये धुडगूस घातलेला होता. मिसरूड न फुटलेली पोरं सुद्धा हातात कोयता घेऊन रस्त्यावर धिंगाणा करत सुटलेले होते. पुण्यामध्ये ईव्ह टीजिंगचं प्रमाण सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं. थोडक्यात काय तर pune जे विद्येचं माहेरघर म्हटलं जात होतं ते आता गुन्हेगारांचं आणि नशेडींचं मुख्य स्थान बनलेलं आहे. आतापर्यंत रस्त्यावर धुडगूस घालणारी ही लोक आता चक्क पोलीस स्टेशनमध्ये घुसलेले आहेत आणि नुकताच एक अत्यंत धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये घडलेला आहे. पुण्यामध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये घुसून एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला आणि तिच्या सोबतच्या एका कर्मचाऱ्याला अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. काय झालं मित्रांनो, या घटनेवर विश्वास बसत नाहीये तुम्हाला, पण ही घटना सत्य घटना आहे आणि अगदी 2च दिवसांपूर्वीची आहे. संपूर्ण घटना तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच स्पष्टपणे समजून येईल. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या मुख्य व्हिडिओला, मुख्य विषयाला. पुण्यामध्ये एक अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. तो म्हणजे एका तरुणाने चक्क पोलीस स्टेशनमध्ये घुसून एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला आणि तिच्या सोबतच्या एका जणाला अंगावर पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. हे नेमकं कसं घडलं ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर घडलं असं की पुण्यातील बुधवार चौकात एक व्यक्ती वेडी वाकडी गाडी चालवत आला. त्या ठिकाणी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला बाजूला घेतलं. त्याच्या तोंडाचा या पोलीस कर्मचाऱ्यांना वास आला आणि त्यांना संशय आला की हा तरुण दारू पिलेला आहे. त्यांनी त्याला पुढील तपासणीसाठी कार्यालयामध्ये आणलं. मात्र त्या युवकाने तिथे गोंधळ घालायला सुरुवात केली. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला ब्रीद अनालायझर दिलं. ब्रीद अनालायझरमध्ये तुम्हाला फुंकर मारावी लागते. ती फुंकर मारल्यानंतर तुम्ही मद्यपान केलेलं आहे की नाही हे लगेच कळतं. त्या तरुणाला देखील ब्रीद अनालायझरमध्ये फुंकण्यास सांगण्यात आलं. मात्र त्यानं फुंकर मारायला नकार दिला आणि धिंगाणा करायला सुरुवात केली, आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यामुळे त्या तरुणाला शांत करण्यासाठी एका बाजूला उभं करण्यात आलं. तेव्हा कदाचित त्या तरुणाने गुटखा किंवा तत्सम काहीतरी खाल्लेलं असावं आणि ते तो चघळत होता, म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला बाजूला जाऊन चूळ भरून यायला सांगितलं. चूळ भरण्यासाठी तो तरुण बाजूला गेला. मात्र परत येताना त्यांनी पेट्रोल आणि लायटर सोबत आणलं. त्यावेळी हवालदार समीर सावंत हे त्याचं ब्रीद अनालायझर घेत होते. त्याचा राग धरून आरोपीने समीर सावंत या हवालदारांवर अंगावर पेट्रोल टाकलं आणि आता तुला जाळून टाकतो अशी धमकी देऊ लागला. हा सगळा प्रकार तिथे उपस्थित ऑन ड्युटी असलेल्या एका महिला कर्मचाऱ्याने बघितला आणि ती महिला कर्मचारी आपल्या सहकार्याला वाचवण्यासाठी पुढे आली. त्यावेळी या तरुणाने त्या महिला कर्मचाऱ्यावर सुद्धा पेट्रोल ओतलं. मात्र त्याने लायटर ऑन करण्या अगोदरच इतरांनी त्या तरुणाला बाजूला घेतलं आणि त्याला चांगलाच चोप दिला आणि समीर सावंत यांच्यासह त्या ऑन ड्युटी महिला कर्मचारीचा देखील जीव वाचवला. हा तरुण चूळ भरण्यासाठी जेव्हा बाहेर गेला होता तेव्हा तो परत जेव्हा आला तेव्हा त्याने पेट्रोल कसं आणलं याबद्दल अजूनही तपास करणं सुरू आहे. हा सगळा प्रकार फरासखाना पोलीस चौकीच्या मध्यभागी घडलाय. आता या परिसरामध्ये CCTV आहेत का आणि ही सगळी घटना त्या CCTV मध्ये कैद झालेली आहे का, चित्रित झालेली आहे का, याचा तपास आता ते पोलीस अधिकारी, तिथले पोलीस कर्मचारी करत आहेत. पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित काही पोलीस कर्मचाऱ्यांच्या सावधानतेमुळे आणि सतर्कतेमुळे एक अत्यंत मोठा अनर्थ टळला. विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणी त्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केलेली आहे. संजय फकीरा साळवे असं त्या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास करायला सुरुवात केलेली आहे. या गोष्टीची सुरुवात बुधवार चौकापासून सुरू झाली. संजय फकीरा साळवेला पोलिसांनी अडवलं. त्याच्याकडे लायसन्स नव्हतं, तो दारू पिलेला आहे असा पोलिसांना दाट संशय आला. त्याला उचलून पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि तिथे संजय फकीरा साळवे या तरुणाने, या आरोपीने दोन पोलिसांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. आता तुम्ही सांगा, पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणायचं की नशेडींचा अड्डा? अगदी दोनच दिवसांपूर्वी पुण्याच्या शरद पवार काँग्रेस गटाच्या माजी नगरसेवकाचा म्हणजेच बंडू गायकवाड यांचा मुलगा सौरभ गायकवाड याने देखील मद्यप्राशन करून पहाटे 5 वाजता पोल्ट्री फार्मला जाणाऱ्या एका टेम्पोला धडक दिली, ज्या धडकेमध्ये टेम्पोचं नुकसान झालं. टेम्पो चालवणारा ड्रायव्हर आणि क्लीनर या दोघांनाही गंभीर दुखापत झाली. यासोबतच सौरभ गायकवाड याला सुद्धा दुखापत झालेली आहे. पुण्यामध्ये दारू पिऊन गाडी चालवणे ही आता फॅशन झालेली आहे का? विचार करा मित्रांनो, जर इतर कर्मचारी मध्ये पडले नसते आणि त्या तरुणाने म्हणजे संजय फकीरा साळवे या आरोपीने जर लायटर ऑन केलं असतं तर किती मोठा भीषण अपघात झाला असता, किती मोठा अनर्थ झाला असता. कदाचित सावंत नावाचे ते हवालदार आणि त्यांच्यासोबतच्या महिला कर्मचारी या दोघांच्याही जीवावर बेतलं असतं. त्यांच्या जीवाचं बरं वाईट होण्याची दाट शक्यता होती. पुण्यामध्ये माथे फिरूंची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. मध्यंतरी एका तरुणीला एका तरुणाने तिच्या मित्रानेच रस्त्यामध्ये गाठलं आणि तिच्यावर शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र एका सतर्क आणि धाडसी तरुणामुळे त्या मुलीचा जीव वाचला. मात्र अशीच घटना वसईमध्ये घडली आणि तिथे उपस्थितांनी बघ्याची भूमिका घेतली. पर्यायी त्या मुलीला तिचा जीव गमवावा लागला. पुण्यामध्ये सध्या जे काही सुरू आहे ते अत्यंत भीषण आहे. पुण्यामध्ये अजूनही अनेक ठिकाणी अनधिकृत बार आहेत, अनधिकृत पब आहेत. पुण्यामध्ये ड्रग्ज कन्झ्युम करण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे अशी बातमी गेल्या महिन्यातच आपल्या कानावर आलेली होती. हे सगळं का घडतंय? तरुण पिढी अशी वाहवत का चाललेली आहे? यामागची नेमकी कारणं काय आहेत? पुण्यासारख्या शहरामध्ये अशा घटना घडणं हे खरंच खूप दुर्दैवी आहे. हे नियंत्रणात आणता येऊ शकत नाही का? बरं, पुणे पोलिसांनी नुकताच एक खूप कठोर निर्णय घेतलेला आहे, कडक निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे कोणी जर मद्यपान करून गाडी चालवताना पकडला गेला तर त्याचं जागेवरच लायसन्स कायमसाठी रद्द करण्यात येणार आहे. अहो, पण लायसन्स रद्द केलं म्हणून ती व्यक्ती पुन्हा दारू पिऊन गाडी चालवणारच नाही याची खात्री देता येऊ शकते का? आजही असे अनेक जण आहेत जे विदाऊट लायसन्स गाडी चालवतात. असे अनेक आहेत ज्यांनी लायसन्स काढलेलंच नाहीये तरीही ते गाड्या चालवतायत. पिलेला असेल तरच तुम्ही त्याच्यावर कडक कारवाई करणार, पण लायसन्स नसेल तर 5-50 रुपये घेऊन सोडून देणार. मग त्या माणसाला सवय लागते, त्याला वाटतं काही नाही, आज 5-50 दिले, उद्या 2-500 देऊ, परवा 1000-500 देऊ, 5-10 हजार देऊ, सुटून जाऊ, काही होत नाही, काही होत नाही हो. ही जी भावना लोकांमध्ये आहे ना, ती सगळ्यात जास्त घातक आहे आणि त्यामुळेच हे सगळं वाटोळं होतंय. त्यामुळे काही होत नाही हो असं न म्हणता खूप काही होऊ शकतं बरं का असं म्हणायला जेव्हा लोक सुरू करतील ना, तेव्हा या गोष्टी नियंत्रणात येतील. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. सध्या तुम्ही कुठल्या शहरामध्ये आहात आणि कुठल्या शहरामध्ये बसून तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या शहरामध्ये सुद्धा पुण्यासारख्या घटना घडत आहेत का, ज्यांची दखल सरकारने तातडीने घ्यायला हवी? जर तुम्हालाही अशा काही घटना माहीत असतील तर त्या सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही त्या घटना आणि त्या सगळ्या गोष्टी सरकारपर्यंत पूर्ण ताकदीने पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. मित्रांनो, एक छोटीशी विनंती आहे, सावधान राहा, सतर्क राहा. आपल्या आजूबाजूला काय चाललेलं आहे याकडे थोडं प्लीज लक्ष ठेवा. स्वतःच्या बाबतीत सुद्धा कुठलीही दुर्घटना होऊ देऊ नका आणि इतरांच्या बाबतीत सुद्धा होऊ देऊ नका. होता होईल तितकी इतरांची मदतच करा. तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल किंवा एखाद्याचं नुकसान टळत असेल तर ते पुण्य खरंच खूप महान आहे, खूप मोठं आहे. एक सुजाण नागरिक म्हणून आपली जबाबदारी ओळखा आणि ती पूर्ण देखील करा, इतकी छोटीशी विनंती. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्हीही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला तुमची साथ लाभणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हाला विनंती आहे, आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला पुढच्या विषयांवरचे व्हिडिओ कसे बनवावेत, कोणते बनवावेत याच्या कल्पना सुचतात. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.